वसईत राजकीय भूकंप उभाटा गट व बहुजन विकास आघाडीतील शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश वसई विधानसभा मतदारसंघातील उभाटा गट व बहुजन विकास आघाडीतील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रहिताच्या विचारधारेवर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात भव्य प्रमाणात प्रवेश केला मुंबईतील नरिमन पॉइंट येथील भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात आज प्रवेशाचा भव्य सोहळा पार पडला प्रमुख नवप्रवेशांमध्ये पंकज देशमुख निलेश भानुसे सुनील मिश्रा प्रकाश देवळेकर वैभव मात्रे योगेश भानुसे संतोष घाग संतोष कनोजिया दिनेश भानुशाली दितीन ठाकूर आनंद पाटील अशा अनेक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जोशात भाजपा प्रवेश केला भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण वसईच्या संघर्षकन्या आमदार स्नेहा दुबे पंडित आमदार राजन नाईक यांच्या शुभहस्ते नवप्रवेशित कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले आमदार विक्रांत पाटील श्रीमती माधवी नाईक नवनाथ बन वसई विरार शहर भाजपा जिल्हा अध्यक्षा श्रीमती प्रज्ञा पाटील महेंद्र पाटील आणि सर्व मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज ज्यांचा पक्षप्रवेश झाले ते सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते रविदाच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या संख्येने वसई विरार जिल्ह्यातली लोक भाजपामध्ये प्रवेश करत आहेत मुबाट्याचे कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हे सगळेजण प्रवेश करतायत आणि आम्हाला खात्री आहे रविदादा की तुमच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुकांमध्ये आम्ही वसईमध्ये परिवर्तन घडवू जे परिवर्तन लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही घडवलेले आहे तुमचा आशीर्वाद आणि तुमचं मार्गदर्शन आमच्यावरती असंच राहू दे आणि यापेक्षाही जास्त आता मोठ्या संख्येने इनकमिंग आपल्या पक्षामध्ये सुरू होणार आहे आजची ही आपण सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही जेव्हा कुठच्याही कार्याचा मुहूर्ताचा नारळ फोडता त्यावेळेला ते, ते कार्य यशस्वी होतच हा आम्ही अनुभव घेतलेला आहे त्यामुळे आज तुमच्या हाताने झालेल्या या पक्षप्रवेशाने वसई विराज जिल्ह्याला एक नव चेतना मिळेल आणि सगळे सगळा पूर्ण जिल्हा हा भाजपमय आणि भगवा होईल ह्याच्यात काहीच शंका नाही मी तुमचे मनापासून आभार मानते आणि इथे उपस्थित सर्व हे जे आलेले आहेत त्यांचंही खरं पक्षप्रवेशासाठी सगळे आलेले आहेत पण प्रातिनिधिक स्वरूपात आपण इथे पक्षप्रवेश केलेले आहे तुमचं सगळ्यांच भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत आहे आणि आपला पक्ष आपली संघटना वाढवणं हेच आता आपलं एक लक्ष आहे त्या लक्षात कडे आपण सगळ्यांनी एकत्रितपणे जाऊया धन्यवाद जय हिंद जय महाराज या पक्षप्रवेशामुळे वसईतील भाजपाची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाली असून आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपाचा विजय निश्चित असल्याचा विश्वास पक्षनेत्यांनी व्यक्त केला पुढील राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा आपले आवडते न्यूज चॅनल लोकदरबार न्यूज चोवीस